पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता आदित्य रडत असतो आणि तेव्हा दादासाहेब त्याला म्हणत असतात, हे बघ आदित्य, असं इथे हॉटेलवर राहणं योग्य नाही आहे. तू कोण आहेस हे तुला माहिती नाही का? त्यामुळे तू रडू नकोस, चल आत्ताच्या आत्ता माझ्याबरोबर घरी चल. तेव्हा आदित्य म्हणतो, नाही बाबा, मी आता घरी येणार नाही आहे. काही जरी झालं तरीसुद्धा आईने आम्हाला घरातून बाहेर काढले, त्यामुळे मी घरी येणार नाही आहे. आणि जे माझ्या नावापुढे किर्लोस्करांचं नाव होतं, किर्लोस्करांची ओळख होती, मी अहिल्या किर्लोस्करांचा मुलगा होतो, ही ओळखच आईनं माझ्याकडून काढून घेतली. त्यामुळे नाही, मला आणि पारूला इथे स्वतःचं अस्तित्व आणि स्वतःचं जग निर्माण करायचं आहे. तेव्हा दादासाहेब म्हणतात, हे बघ आदित्य, आत्ता ती रागवलेली आहे, ती शेवटी तुझी आई आहे आणि तिचा राग जास्त काळ नाही टिकून राहणार. तू चल आमच्याबरोबर. बघ, असं हॉटेलवर राहणं योग्य नाही. तेव्हा आदित्य म्हणतो, नाही बाबा, मी नाही येणार आहे हॉटेलवरती, प्लीज. आता पारूला आणि मलाच इथे आमच्या दोघांचं जग आणि अस्तित्व निर्माण करायचं आहे, असं आदित्य बोलत असतो. तेव्हाच आता इकडे मारुतीला सुद्धा डोळे भरून आलेले असतात, त्याला सुद्धा थोडंसं वाईट वाटत असतं. इथे स्वतःच्या मुलीला आणि झालेल्या जावयाला एवढं सगळं ऐश्वर, सुख, संपत्ती सगळं सोडून असं राहावं लागत आहे. तेव्हा आदित्य मारुतीसमोर जातो आणि म्हणतो, मामा काळजी करू नकोस, काही जरी झालं ना तरीसुद्धा तुझ्या काळजाचा तुकडा मी अगदीच खूप छान आणि व्यवस्थित माझ्या काळजात ठेवूनच जपेल. तिला मी काही होऊ देणार नाही, त्यासोबत तिला कसलंही दुःख आणि त्रास मी होऊ देणार नाही, असं आदित्य इथे मारुतीला म्हणतो. त्याचबरोबर इथे मारुतीसुद्धा रडायला लागलेला असतो, आदित्यसुद्धा रडायला लागलेला असतो. आणि इथे आदित्य म्हणतो, माझ्या काळजात तिला ठेवेल आणि तुझ्या काळजाचा तुकडा इथे मी जपेल, असं इथे तो बोलतो. त्याचबरोबर इथे आता तो दादासाहेबांसमोर येऊन उभा राहतो आणि स्वतःच्या वॉलेटमधले जे काही क्रेडिट्स कार्ड, डेबिट्स कार्ड असतात ते सगळे काही काढतो आणि त्यांच्या हातामध्ये ठेवतो आणि लगेचच म्हणतो, हे घ्या. तेव्हा दादासाहेब म्हणतात, अरे आदित्य, तू हे काय करतोयस, हे प्लीज हे असं करू नकोस. नाही, इथे जर किर्लोस्करांची ओळखच माझ्याकडून काढून टाकली असेल तर मला हे कुठलेही आईचे उपकार नको आहेत किंवा ही ओळख आणि त्याचबरोबर हे सगळं लगेज मी का बरं वापरू, मला किर्लोस्करांचं कुठलंही लगेज वापरायचं नाही आहे. आणि त्यामुळे हे बाबा तुम्हाला माहिती आहे का, हे बघा, पिल्लं जरी मोठी झाली तरीसुद्धा ते उडायला लागले आणि आईने त्यांना इथे स्वतःपासून दूर केलं तरीसुद्धा त्या आईला त्या पिल्लांची काळजी असतेच ना. मग आत्ता जरी आईने मला इथे स्वतःपासून दूर केलेलं असलं तरीसुद्धा मला माहिती आहे तिला माझी किती काळजी आहे ते, आणि त्यामुळे तुम्ही नका काळजी करू, मी आणि पारू व्यवस्थित राहू. आणि त्याचबरोबर आता मला काही करून मला आणि पारूला इथे स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं आहे असं इथे आदित्य बोलतो. तेव्हा दादासाहेबांना खूप भरून आलेलं असतं. त्याचबरोबर इकडे आदित्य असा बोलत आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी अशा झालेल्या आहेत, त्यामुळेच इथे त्याला थोडंसं वाईटसुद्धा वाटत असतं. पण इकडे मात्र ज्या पद्धतीने अहिल्या वागलेली आहे त्यामुळे दादासाहेबांना मात्र राग येत असतो. आता लगेचच इकडे दादासाहेब त्याला मिठी मारतात आणि म्हणत असतात, हे बघ आदित्य, पण हे सगळं करण्याची काही गरज नाही आहे, तू माझं ऐकतच नाही आहेस. पण आदित्य मात्र आता दादासाहेबांचं काहीच ऐकत नसतो. आता दादासाहेबांना म्हणतो, बाबा मला आशीर्वाद द्या, आता आमचं आमचं आयुष्य आम्हाला सुरुवात करायची आहे असं म्हणून दादासाहेबांचा आशीर्वाद घेतो आणि त्यानंतर इकडे मारुतीच्या सुद्धा पाया पडत असतो. मारुतीसुद्धा आशीर्वाद देतो, पण इकडे मारुतीला खूप भरून आलेलं असतं. तेव्हा दादासाहेब आणि मारुती तिथेच असतात, तर आदित्य निघून गेलेला असतो. आता दादासाहेब म्हणतात, मारुती तू इथेच थांब, मी जरा आलोच असं म्हणून ते रागानेच अहिल्याकडे तिला भेटण्यासाठी आणि ह्या सगळ्या गोष्टींबाबत जाब विचारण्यासाठी गेलेले असतात. तर आपण पाहतो की आता मारुती तिथेच उभा असतो. त्याच्या मनामध्ये खूप जास्त द्विधा मनस्थिती सुरू असते. तर इकडे दामिनी आणि तेव्हा इथे दिशा ह्या दोघी जरी सुद्धा ऑफिसमध्ये असतात. आता इकडे दामिनी म्हणत असते, दिशा हे सगळं ह्या पद्धतीने घडून आणलंय, खरंचच मला तर तुझं कौतुक करावं तेवढंच कमी वाटतंय, पण अजूनसुद्धा मला एका गोष्टीची काळजीच वाटते बघ. इथे वहिनीसाहेब आणि त्यांचं इथे मातृप्रेम जागं झालं तर त्या आदित्यला कधीही बोलू शकतात बरं का. तेव्हाच दिशा म्हणत असते, तसं अजिबातच होणार नाही आहे, कारण मी ही आग लावलेली आहे आणि ती आग मी अजिबात विझू देणार नाही असं म्हणता क्षणी आता दामिनी म्हणत असते, कुठे आहे, कुठे आहे आग, कुठे आहे, फायर ब्रिगेडला बोलवायचं का? असं बोलल्यानंतर लगेचच आता दिशा तिच्यावर ओरडते आणि म्हणत असते, ही असली माणसं माझ्या डोक्यात जात आहेत आणि असं कुणी जर माझ्यासोबत परत वागलं तर त्याचं कानफाट फोडायला सुद्धा मी कमी करणार नाही. त्याचबरोबर सगळं किर्लोस्कर मेन्शन, किर्लोस्करचा हा सगळा काही बिझनेस आणि हे ऑफिस सगळं सगळं एकदा का माझ्या नावावर झालं की मग मीच ह्या किर्लोस्करच्या पूर्ण प्रॉपर्टीची मालकीण होणार आहे असं इथे ती बोलते. आता तेव्हा इकडे दामिनी म्हणत असते, काय सांगतेस तू, हे सगळं असं करणार आहेस? पण मला एक गोष्ट सांग, जर खरंचच आदित्य आणि पारू इथे वहिनी साहेबांना म्हणून ते जर परत आले तर मग काय करणार आहेस तू? तेव्हाच दिशा म्हणते, तसं काही होणारच नाही आहे, मी ती जी काही आग लावलेली आहे ती आग मी इथे विझवूच देणार नाही, ती कंटिन्यू मी इथे चालूच ठेवणार आहे. आणि त्याचबरोबर काही जरी झालं तरीसुद्धा इथे ती लोकं परत येणार नाहीत आणि इकडे अहिल्या त्यांना घरात घेणार नाही याची पूर्ण काळजी मी अगोदरच आणि खबरदारी अगोदरच घेऊन ठेवलेली आहे, असं इथे दिशा बोलत असते. आता दामिनीला खूपच मोठा प्रश्न पडतो, पण इकडे दिशाचं हे वागणं दामिनीला थोडंसं खटकलेलं असतं. ती म्हणत असते, खरं तर ही दिशा जरा थोडीशी हवेतच फिरायला लागलेली आहे, हिच्यावर जरा चांगलंच वॉच ठेवलं पाहिजे, कारण ही जी काही बोलते ना ते थोडंसं अतिच बोलते असं मला वाटतंय, असं दामिनी बोलते. आणि तेव्हा हिच्यावरती लगाम घातला पाहिजे असं सुद्धा आता इकडे तिच्या मनामध्ये विचार सुरू असतात, कारण ही माझासुद्धा कधीसुद्धा इथे पत्ता कट करू शकते असं दामिनीच्या मनामध्ये विचार सुरू असतात. त्याचबरोबर आपण पाहतो की आता दामिनीने इकडे ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर आता लगेचच दिशाने एक फोन केलेला असतो आणि दिशाने फोन केल्यानंतर तिने असं सांगितलेलं असतं की सगळ्या न्यूज चॅनलला एक बातमी तुम्हाला द्यायची आहे, ती म्हणजे अहिल्या किर्लोस्करने त्यांचा थोरला मुलगा, मोठा मुलगा आदित्य किर्लोस्करला किर्लोस्कर प्रॉपर्टीतून बेदखल केला आहे. आणि तेव्हाच इथे अशीही एक न्यूज द्यायची आहे, डेडलाईन द्यायची आहे आणि ती म्हणजे की जो कोणी आदित्य किर्लोस्करला बिझनेसमध्ये किंवा आणखी काही गोष्टींमध्ये मदत करेल त्याच्यासोबत इथे अहिल्या किर्लोस्कर कायमचे संबंध तोडून टाकेल, अशी न्यूज इथे तुम्ही आत्ताच्या आत्ता द्यायची आहे. असं हे सगळं काही बोलल्यानंतर इकडे दामिनीला खूपच मोठा प्रश्न पडतो. दामिनी म्हणते, अगं अजून तू त्या आदित्यच्या आणि पारूच्यामध्ये किती खड्डे खोदून ठेवणार आहेस? तेव्हाच दिशा म्हणते, अगं फक्त ही तर सुरुवात आहे, आता पुढे बघ होतंय काय काय. तर आपण इकडे पाहतो आदित्य आता त्या हॉटेलवरती जाऊन पोहोचलेला असतो. हॉटेलवर जाऊन पोहोचल्याबरोबर इथे एका माणसाशी तो बोलतो आणि तेव्हा तो माणूस म्हणतो, सॉरी सर, तुम्हाला इथे येता येणार नाही. तेव्हा आदित्य म्हणतो, का, कशामुळे? कारण इथे तुमचे सगळे जे हॉटेलचे अकाउंट आहेत आणि हॉटेलच्या रूम आहेत त्या सगळं इथे बंद करण्यात आलेले आहेत, ब्लॉक करण्यात आलेले आहेत. आता तेव्हाच आदित्य म्हणतो, हे कसं शक्य आहे, हे सगळं कोणी केले? हे तर खरं तर अहिल्या किर्लोस्कर यांनी केलेलं आहे. आणि तेव्हाच आदित्यला आठवतं की अहिल्या बोललेली असते, इथून पुढे तुझा आणि माझा संबंध काहीच नाही आहे, तुझा किर्लोस्करांशी काही संबंध नाही आहे, आत्ताच्या आत्ता ह्या घरातून चालता हो. आदित्य म्हणतो, बरं ठीक आहे, मी माझ्या बायकोला रूममध्ये घेऊन येतो. तेव्हाच ती व्यक्ती म्हणते, सॉरी, पण त्यांना मी इथून बाहेर काढलेलं आहे. असं म्हटल्याबरोबर आदित्यला राग येतो आणि लगेचच तो त्या माणसाची कॉलर पकडतो. तुमची हिंमत कशी झाली हे सगळं करण्याची? तुम्ही माझ्या बायकोला मी येईपर्यंत पण वाट बघू शकला नाहीत का? तेव्हाच आता तो माणूस इथे आलेली न्यूज दाखवत असतो आणि त्या न्यूजमध्ये असं असतं की जे कोणी आदित्य किर्लोस्करला इथे मदत करतील त्यांच्यासोबत अहिल्या किर्लोस्कर पूर्ण नातं तोडून टाकतील, अशी ही लाईन असते, अशी ही ब्रेकिंग न्यूज असते. हे सगळं आदित्य पाहतो आणि तेव्हाच त्याला खूप मोठा धक्का बसतो.
त्याचबरोबर इकडे तो म्हणत असतो, असं करायला नको होतं, तुमच्यामध्ये माणुसकी नावाची काही चीज आहे की नाही, तुम्ही असं का वागलात? त्याचबरोबर एका स्त्रीला असं हॉटेलमधून तुम्ही काढून टाकलं, मी येईपर्यंत तरी वाट पाहायची होती ना. तेव्हाच आता त्या हॉटेलमधला व्यक्ती बोलत असतो, सर प्लीज तुम्ही या. आता आदित्य हळूहळू करून बाहेर पावलं टाकत असतो, पण जेव्हा तो बाहेर पावलं टाकतो तेव्हा मात्र इथे अहिल्याचं त्याला बोलणं आठवत असतं. खरं तर इथे प्रेक्षकांनो खूपच इमोशनल आईचं सॉन्ग त्यांनी इथे प्ले केलेलं असतं आणि आईचं सॉन्ग इथे प्ले केल्यानंतर अक्षरशः भरून आलेलं असतं आदित्यला. आता तो हॉटेलमधला माणूस जोपर्यंत आदित्य तिथून बाहेर जात नाही तोपर्यंत चालतच असतो. इकडे आदित्य विचार करत असतो, आता काय करू मी, कुठे शोधू पारूला, पारू कुठे गेली असेल, आणि आई तू का अशी वागलीस, खरंच मी एवढी मोठी चूक केली का गं, प्रेम करणं हा खरंच गुन्हा आहे का गं, असं इथे आदित्य मनातच बोलत असतो. आता आदित्य बाहेर आलेला असतो. आदित्य बाहेर आल्यानंतर इकडे त्याच्या मनामध्ये फक्त आणि फक्त आता पारूला शोधण्याचे विचार सुरू असतात, कारण पारू कुठे गेली असेल, त्याचबरोबर इथे तिला काही झालं तर नसेल ना, ह्या सगळ्या गोष्टी आता त्याच्या मनामध्ये येत असतात. आणि तेव्हा बाहेर येऊन थांबतो तर अहिल्याने त्याला घराबाहेर काढलेलं ते सगळं काही आठवत असतं. काही जरी झालं तरीसुद्धा इथे किर्लोस्करांचा आणि तुझा काडी मात्र संबंध नाहीये, तू आत्ताच्या आत्ता ह्या घरातून चालता हो आदित्य, असं म्हणून तिने हाताला धरूनच आदित्यला बाहेर काढलेली गोष्ट त्याला आठवत असते. तो सगळ्यांना जसा ना तसा प्रसंग त्याला इथे आठवत असतो. तेव्हाच इथे तो विचार करतो, आई का गं एवढी कठोर झालीस, खरंच मी तुझ्यासाठी एवढा महत्त्वाचा नव्हतो का गं, तुझं माझ्यावर खरंचच प्रेम नव्हतं का, असा आदित्य विचार करतो. पण ते सगळं झालं, आता पारूला शोधलं पाहिजे, पारू अशा वेळी कुठे गेली असेल असा त्याच्या मनामध्ये विचार सुरू असतो. त्याचबरोबर इकडे रडायला लागलेला असतो आणि त्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आठवते, ती म्हणजे की पारूची जबाबदारी आपली आहे. त्याचबरोबर पारू इथे नाही आहे, मग तिला आता कुठेतरी जाऊन शोधलं पाहिजे असा तो विचार करतो. तर इकडे पारू ऑफिसमध्ये येऊन पोहोचलेली असते. किर्लोस्करच्या ऑफिसमध्ये आल्यानंतर पारू आदित्यला शोधायला प्रयत्न करते. तेवढ्यातच तिथे एक एम्प्लॉय येतो आणि तो आल्याबरोबर तुम्ही इथे काय करताय, तेव्हा पारू म्हणते तुम्ही मला ओळखलं नाही का, तेव्हा तो म्हणतो मी तुम्हाला ओळखले, पण इथे तुम्हाला ऑफिसमध्ये येण्याची परवानगी नाही आहे, म्हणजे आदित्य सरांना आणि तुम्हाला असे अहिल्या मॅडमचे आम्हाला आदेश आहेत, त्यामुळे तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. तेव्हा पारू म्हणते पण मला आदित्य सरांना भेटायचं होतं, त्यांना बोलवा ना प्लीज. तेव्हा तो एम्प्लॉय म्हणत असतो सॉरी पण आदित्य सर इथे नाही आहेत. तेव्हा पारू म्हणते असं कसं, आदित्य सर इकडे आले नाही आहेत का, ते आले होते पण त्यांना ऑफिसमधून बाहेर काढण्यात आले. तेव्हा पारू म्हणत असते बरं ठीक आहे, प्रीतम सर असतील तर त्यांना बोलवा ना प्लीज, मला त्यांना भेटायचे. तेव्हा तो एम्प्लॉय म्हणतो सॉरी पण आम्हाला त्यांना तुम्हाला नाही भेटू देता येणार, तुम्हाला आत्ताच्या आत्ता इथून जावं लागेल असे अहिल्या मॅडमचे आदेश आहेत.
प्लीज तुम्ही या. पारू म्हणते, बरं ठीक आहे, मी जाते, पण आदित्य सर कुठे गेलेत हे तरी तुम्हाला माहिती का? तेव्हा ती व्यक्ती म्हणते, नाही, मला काहीच माहिती नाही, पण प्लीज तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून निघा. असं म्हटल्यानंतर आता पारूच्या मनामध्ये प्रश्न असतो, आदित्य सर कुठे गेले असतील, काय झालं असेल? आणि त्याचबरोबर इथे आदित्य सरांचं एवढं हे सुंदर आणि त्याचबरोबर मंदिरासारखं ऑफिस आज त्यांना ह्या ऑफिसमधून इथे बाहेर काढण्यात आलेलं आहे. काही करून मला आदित्य सरांना शोधलं पाहिजे. आदित्य सर मला शोधण्यासाठी हॉटेलवर तर गेले नसतील ना? नक्कीच ते हॉटेलवर गेले असतील. मला काही करून तिकडे जायला पाहिजे. आदित्य सरांबरोबर एवढं सगळं काही झालेलं आहे, त्यामुळे मला वाईट वाटतंय, असं पारू मनातच बोलते. आता ती लगेचच आदित्यला शोधण्यासाठी हॉटेलकडे निघते. तर आपण पाहतो की इथे दिशा आणि दामिनी ऑफिसमध्येच तिथेच बसलेले असतात. तेव्हा तिथे दादासाहेब येतात. दादासाहेब थोडेसे तोऱ्यात आणि रागातच आलेले असतात. तेव्हा ते म्हणतात, अहिल्या कुठे आहे? तेव्हा त्या म्हणतात, काय झालंय दादासाहेब, तुम्ही थोडेसे काळजीत आहात, सगळं काही ठीक तर आहे ना? तेव्हा दादासाहेब म्हणतात, मला आत्ताच्या आत्ता इथे अहिल्याला बोलायचं आहे, तिला पटकन ताबडतोब बोलून आण, असं एका एम्प्लॉईला सांगतात. त्या मीटिंगमध्ये आहेत, काही जरी असलं तरीसुद्धा तिला आत्ताच्या आत्ता माझ्याकडे पाठव, असं म्हणता क्षणी प्रीतम आणि अहिल्या तिथे येऊन पोहोचतात. त्याचबरोबर आपण पाहतो की आता तेव्हा अहिल्याला बरोबर म्हणते, काय झालंय श्रीकांत, एवढा आरडाओरडा का करतोयस? तेव्हा लगेचच आता श्रीकांत इथे तो मोबाईलमधला व्हिडिओ आणि त्याचबरोबर ती ब्रेकिंग न्यूज अहिल्यासमोर पकडतात आणि त्या न्यूजनुसार इथे अहिल्याला काहीच फरक पडलेला नसतो. अहिल्या म्हणत असते, हे मी नक्कीच केलेलं नाही आहे, पण हे नक्की मला करायला आवडलं असतं, कारण आयडियली इथे आदित्यला ह्या सगळ्या गोष्टीतून मला हे सगळं करण्यासाठी नक्कीच आनंद झाला असता. तेव्हा दादासाहेब चिडतात आणि म्हणतात, अहिल्या तू काय बोलतेस हे तुला तरी कळतंय का? ज्याने कोणी हे केले ना खरंच त्याला मी शोधल्याशिवाय राहणार नाही, असं आता श्रीकांत अहिल्याला म्हणतात. अहिल्या तू हे काय बोलतेस तुला कळतंय का? आपला मुलगा आहे तो आणि त्याच्या बाबतीत ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. ज्याने कोणी ह्या गोष्टी केल्या त्याला मी शोधल्याशिवाय राहणार नाही, असं सरळ सरळ श्रीकांतने बोललेलं असतं. तेव्हा इकडे दामिनी दिशाला म्हणत असते, दिशा जर दादासाहेबांनी ठरवलं ना तर त्यांनी शोधून काढलं तर तुझं काही खरं नाही आहे आणि तुला तुझी बॅग भरावीच लागणार आहे. तेव्हा दिशा म्हणते, नाही, इथे ते असं काहीही करणार नाहीत, त्याची काळजी तू करू नकोस. असं बोलल्यानंतर आता दामिनीला शॉक लागल्यासारखा असतो. आता इकडे अहिल्यासुद्धा थोडीशी विचारात असते, हे सगळं कोणी केलं असेल, का केलं असेल, मी तर हे सगळं केलं नाही, पण कोणी केलं असेल ह्या गोष्टी ती शोधण्याचा प्रयत्न करते. तर आपण पाहतो की आता दादासाहेब ह्या सगळ्या गोष्टी करणार नसतात, पण त्यांना मात्र त्रास होत असतो, मुलाची इथे काळजी वाटत असते. तर इथे पारू पुन्हा हॉटेलमध्ये येऊन पोहोचलेली असते. हॉटेलमध्ये आल्याबरोबर ती इथे चौकशी करते, तुम्ही इथे आदित्य किर्लोस्कर यांना पाहिलं का किंवा ते इथे आले होते का? प्लीज आले असतील तर ते आत्ता कुठे आहेत, काय आहेत, ह्या गोष्टी तुम्ही मला सांगाल का?
तेव्हाच पुन्हा ती व्यक्तीच तिथे येते आणि ती म्हणत असते, माफ करा, पण ते इथे तुम्हाला शोधण्यासाठी आले होते, पण मी सांगितलं की तुम्हाला आम्ही इथून बाहेर काढलं आहे, मग ते इथून कुठे गेले ते माहिती नाही आहे. असं सांगितल्याबरोबर पारूला धक्काच बसतो. आदित्य तिला इथंपर्यंत शोधत शोधत आला होता, पण आता तो इथे नाही आहे आणि त्याचबरोबर इथे तो तिला शोधत बाहेर निघून गेला आहे असं सुद्धा सांगण्यात आलेलं असतं. तेव्हा पारूच्या मनात खूप सारे विचार सुरू असतात. तिच्या मनात असं झालेलं असतं की आता एकतर किर्लोस्करांच्या बिझनेसमधून, ऑफिसमधून इथे आदित्य सरांना बाहेर काढलेलं आहे, मग आता यावेळी आदित्य सर कुठे गेले असतील, काय झालं असेल, ते ठीक तर असतील ना, मला त्यांना शोधायला पाहिजे असं म्हणून पारू त्या हॉटेलमधून बाहेर पडते. पारू त्या हॉटेलमधून विचार करतच बाहेर पडलेली असते. पण आता पारू जेव्हा हॉटेलमधून बाहेर पडते तेव्हा ती आदित्यला शोधण्यासाठी प्रयत्न करत असते. ती म्हणत असते, कुठे शोधू मी आदित्य सरांना, कुठे गेले असतील ते, पण काही झालं तरी मला आदित्य सरांना इथे शोधलं पाहिजे असा विचार तिच्या मनामध्ये येतो. तर आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो, जेव्हा पारू त्या हॉटेलमधून बाहेर पडलेली असते तेव्हा दिशा समोरच्याच कारमध्ये बसलेली असते आणि ती हे सगळं दृश्य पाहत असते. खरं तर ती एका व्यक्ती येण्याची वाट पाहते, जेणेकरून त्या व्यक्तीकडे तिचं खूप मोठं काम असतं. आता आपण पाहतो की एक समोरून व्यक्ती आलेली असते आणि एक समोरून व्यक्ती आल्यानंतर दिशा तिच्या कारमधून खाली उतरते, कारण त्या व्यक्तीकडे तिचं खूप जास्त महत्त्वाचं काम असतं. काय काम असतं हे तर आपण जाणून घेणारच आहोत. तर आता दिशा त्या व्यक्तीची वाट बघत असते आणि तेव्हा ती व्यक्ती समोर येऊन ऑलमोस्ट उभीच असते. तर आता तिने कारच्या बोनेटवरतीच इथे पैसे ठेवलेले असतात आणि कारच्या बोनेटवर पैसे ठेवल्यानंतर तर इकडे जो व्यक्ती येणार असतो त्याला थोडासा लेट झालेला असतो, त्यामुळे दिशा चिडचिड करते. ती म्हणत असते, ए मी किती वेळ झालं तुझी वाट बघते, तुला माहिती ना मला कामाच्या वेळेला अशी वाट बघायला लावलेली अजिबात आवडत नाही. तेव्हा ती व्यक्ती म्हणते, जाऊ द्या ना मॅडम, आता लेट झालेला आहे, पण कामाचं जे काही आहे ते बोला ना तुम्ही. असं म्हणूनच दिशाच्या हातामध्ये जे पैसे आणि एक फोटो असतो तो ती गाडीचा बोनेटवर ठेवते. तेव्हा ती व्यक्ती समोर जाते आणि समोर गेल्यानंतर समोर असलेल्या पैशाच्या बंडलला हात लावते आणि लगेचच ते पैसे ती उचलते. पैसे उचलल्याबरोबरच आता त्या पैशाचा स्मेल ती इथे घेत असते. त्याचबरोबर आता इकडे दिशा म्हणत असते, हे आता जे पैसे उचललेस ना त्या पैशाचं आणि ह्या फोटोचं काय करायचं आहे हे तुला चांगलंच माहिती आहे. तेव्हा इथे ती व्यक्ती म्हणते, बोला ना मॅडम, काय करायचं आहे. तेव्हा ती म्हणत असते, आता जो काही ते तू फोटो घेतलेला आहेस ना तो फोटो आणि त्याचबरोबर इथे त्या फोटोतील मुलीला संपवायचं आहे, समजलं तुला? असं म्हणता क्षणी आता इथे त्याला तर खूपच मोठा धक्का बसतो. तो फोटो व्यवस्थित हातामध्ये घेतो आणि फोटो हातामध्ये घेऊन तो फोटो पाहत असतो. तर इकडे दिशा म्हणत असते, हे बघ, आत्तापर्यंत ज्या काही चुका केलेल्या आहेत किंवा आत्तापर्यंत कामामध्ये जी काही धरसोड तू इथे केलेली आहेस ती धरसोड ह्यावेळी होता कामा नये. जर तू धरसोड करत राहिलास तर तुलाच संपवल्याशिवाय मी राहणार नाही, समजलं? त्यामुळे काय करायचंय कसं करायचंय हे मी तुला सांगणार आहे. आणि तेव्हा इकडे तो माणूस फक्त दिशा बोलत असते आणि तो ऐकण्याचं काम करत असतो. पण दिशाने जो प्लॅन केलेला आहे तो पूर्णतः इथे स्किप केलेला असतो. म्हणजे त्या लोकांनी अजिबातच ती काय बोलली हे दाखवलेलं नसतं. आणि तेव्हा दिशाने हे सगळं सांगितल्यानंतर आता ती व्यक्ती म्हणत असते, मॅडम तुम्ही काही काळजी करू नका, अगदीच निश्चिंत राहा, ह्यावेळी तुमचं काम अगदीच परफेक्ट होणार आहे, तुम्हाला काळजी करण्याची काही एक गरज नाही, असं इथे ती व्यक्ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता दिशा म्हटलेली असते, काम झालंच पाहिजे, समजलं? काम जर नाही झालं तर तुझं काही खरं नाहीये आणि मी तुला ह्यावेळी माफ करणार नाही, सोडणार नाही, समजलं? असं म्हणूनच त्या व्यक्तीला तिने इथे धमकवलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, आता दिशा कशा पद्धतीने पारूला संपवण्याचं काम ती सांगत असते किंवा कसा प्लॅन असतो हे आपल्याला पुढील भागामध्ये पाहायला मिळणार आहे.